संगमनेर शहरातील सागर वाईन्स हे खोटे कागदपत्र दाखल करून केलेले लायसन सुनील सहस्त्रबुद्धे. एक्साईज ऑफिसर सुनील सहस्त्रबुद्धे यांचा यासंबंधी मोठा खुलासा. नगरपालिका सीओ यांनी सदर कागदपत्रे ही बोगस सादर केली असल्याची दिली माहिती. सदर दिल्ली नाका कुरण रोड, संगमनेर येथील सागर वाईन्स देशी दारू शेजारी सागर वाईन्स देशी दारू बंद करावे व खोट्या कागदपत्राद्वारे दिलेले लायसन्स रद्द करावे या मागणीसाठी उपोषणाच्या चौथ्या दिवशी प्रशासनाला आली खळबळून जाग. बानोबियांच्या उपोषणाला यश. सुनील सहस्त्रबुद्धे यांच्या आश्वासनानंतर आंदोलनाला स्थगिती, लवकरच कारवाई होणार, सहस्त्रबुद्धे यांनी दिली माहिती. सुनील सहस्त्रबुद्धे यांनी नगरपालिका मुख्याधिकारी यांनी सदर कागदपत्रे, नगरपालिकेचे शिक्के, लेटर पॅड, त्याचप्रमाणे कराची पावती असे विविध दस्तावेज खोटे बनून आपल्यासमोर सादर केले असे खुलासा करून लेखी स्वरूपात दिले असल्याने आजचे उपोषणास स्थगिती दिली असल्याची माहिती बानोबी शेख यांनी दिली. सदर स्थगिती दरम्यान एक महिन्याच्या कालावधीत कारवाई करू अशी आश्वासन दिल्याने उपोषणकर्त्यांमध्ये समाधानाचे वातावरण, मात्र एक महिन्याच्या कालावधीत कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळेस देण्यात आला. यावर दारू उत्पादन शुल्क विभाग व पोलीस प्रशासन तसेच नगरपालिका प्रशासन व नगरपालिकेचे प्रशासक काय निर्णय घेणार याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. RKS news साठी कासम शेख, संगमनेर.
तरी आपण संदर्भीय पत्रासोबत जोडलेला दाखला हा बनावट असून असं संगमनेर नगरपालिकेने संगमनेर शुल्क विभागाचे अधिकारी यांना पत्रव्यवहार करून समजावलेलं आहे, कळवलेलं आहे की सदरचे दाखले हे खोटे आहे म्हणून. सदर दाखला नगर परिषदेमार्फत निर्गमित करण्यात आलेला नाही. नगरपालिकेने स्पष्ट त्यांना सांगितलं आहे की आपण जो पाठपुरावा केलेला आहे आत्तापर्यंतचा तो सत्य आहे. याची जात पडताळणी दोन ठिकाणी झालेली आहे आणि शुल्क विभाग संगमनेर यांना पण त्यांनी तसंच उत्तर दिलं का सदरचे कागदपत्र हे खोटे बनावटी आहे, अनधिकृत आहे, आम्ही कुठलीही परवानगी यांना दिलेली नाही. तर त्यानुसार संदर्भीय पत्रात जोडलेला दाखला हा बनावट असून सदरचा दाखला नगर परिषदेमार्फत निर्गमित करण्यात आलेला नाही. त्यामुळे आम्ही 20 जानेवारी 2025 पासून सागरवाईन देशी दारू दुकान येथे आंदोलनास बसलेलो होतो. परंतु राज्य उत्पादन शुल्क विभाग संगमनेरचे निरीक्षक यांनी आम्हास त्यांना नगरपालिकेच्या मिळालेल्या पत्रानुसार जावक क्रमांक पत्रावर लिहिल्याप्रमाणे दाखले बनावट असून हे पत्र आम्हाला उपोषण सोडतेवेळी त्यांच्या नावाने असणारे जावक क्रमांक CLR 112024/26 हे पत्र आम्हास राज्य उत्पादन शुल्क संगमनेर विभाग निरीक्षक यांनी दिले. त्याचे पत्रानुसार मर्यादित कारवाईचे आश्वासन आम्हाला मिळाले. आम्ही हे आमरण उपोषण आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी तात्पुरत्या वेळेसाठी स्थगित करत आहोत. परंतु एक महिन्याचा कालावधी देऊन आम्ही हे पुन्हा उपोषण आंदोलन हे सर्व करू शकतो. आणि ते करत असताना ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्याला सुनावणीच म्हणल्या जाईल एक प्रकारची, तर तुम्ही त्याचं उत्तर दिलेलं आहे शुल्क विभागाला, शुल्क विभागाने तेच पाठपुरावा आम्हाला केलेला आहे. हे सर्व अधिकारी याला जबाबदार धरून त्यावेळी कारवाई न झाल्यास यांच्यावर देखील आम्ही कारवाईचा बडगा उगारू शकतो. या पद्धतीने आमचं हे उपोषण आज आम्ही या बेसवर तुमच्याकडून स्थगित करून घेऊ शकतो. काढायचं पत्र.
आज या ठिकाणी सागर वाईन्स एक अनधिकृत सागर देशी दारूचे दुकान या विषयावरती आमच्या भगिनी शेख बानोबी ह्या एक उपोषणास बसल्या होत्या.
एक मिनिट, ते पत्र नाही ते बरोबरच देऊ ना, तुमचं रिसिव्ह घेऊ.
आज एक्साईज विभागाचे इन्स्पेक्टर साहेब यांनी आज एक आश्वासनिक पत्र आणून त्यांना दिलं आहे की आम्ही योग्य ती कारवाई करू. त्या आश्वासनावरती आज हा उपोषण एक महिन्याच्या मुदतीवरती मागं घेण्यात येतो आहे. आणि जर कधी दारू उत्पादन शुल्क या विभागाकडनं योग्य ती कारवाई या दारू दुकानावरती, अनधिकृत दारू दुकानावरती जर झाली नाही तर येणाऱ्या काळात एक महिन्याच्या अवधीनंतर हा उपोषण एक्साईज विभागाच्या प्रांगणात आणि त्याचप्रकारे नगर SP ऑफिसच्या प्रांगणात मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या जनसंख्येने एक जनाक्रोश स्वरूपात एक आंदोलन तयार होईल त्या विषयावरती आणि एक आमरण उपोषण त्या ठिकाणी किमान 10 ते 15 महिलांचं पुकारलं जाईल असे आमच्या बानोबी शेख यांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं आहे आम्हाला. तरी मी प्रशासनास विनंती करतो का जे कागदपत्र, जे बनावट कागदपत्र आपल्याकडं हस्तगत झालेले आहेत नगरपालिकेकडनं, त्यावरती आपण योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर याविषयी निर्णय पारित करावा, बंद करण्याचा निर्णय पारित करावा.
जे गेल्या 20 तारखेपासून आमरण उपोषणावर बसल्या होत्या आमचे श्रीमती सौ बानोबी शेख, आज आमचे एक्साईजचे ऑफिसर माननीय सहस्रबुद्धे साहेब, त्याच्याबरोबर त्यांचे जबाबदार अधिकारी आले होते. त्यांनी बानोबी शेख यांना आश्वासन दिले का हे जे बनावट पेपर वापरून, म्हणजे नगरपालिकेचे बनावट पेपर वापरून जे हे शेजारचं देशी दारू दुकान चालू आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर आमच्या सर्वांचं आणि बानोबी शेख यांचाही निर्धार आहे तर एक महिन्यात अगर याच्यावर कारवाई झाली नाही तर योग्य तो त्याच्यावर योग्य ते पाऊल उचलून आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन याच्यात छेडणार आहेत. आणि त्याच्यात आंदोलनात जे आज आमचे एक भगिनी बसले होतात, तर पुढच्या एक महिन्यानंतर कमीत कमी 10 ते 15 भगिनी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व भाऊ पण आंदोलनात सहभागी होणार आहे. तर आमची प्रशासनास विनंती आहे का एवढं बनावट ते कागदपत्र म्हणजे कुणालाही दाखवलं तर कुणालाही कळतं की नगरपालिकेने धडधडीत ते कबूल केलं आहे की हा आमचा दाखला नाही, हा बनावट दाखला आहे, आमचे बनावट शिक्के वापरून केलेला आहे. खरं तर हे आजच व्हायला पाहिजे होतं, पण एक प्रशासनिक वेळ लागतो म्हणून आम्ही साहेबांना एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. एक महिन्यात अगर ही कारवाई होत नसेल तर परत आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करणार आहोत.
20 जानेवारी 2025 पासून जे सागर वाईन्स देशी दारूचं दुकान आहे, त्या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या बानोबी शेख यांनी जे आमरण उपोषण सुरू केलं होतं, खरं तर आज त्याचा चौथा दिवस. प्रशासनाला झोपेतून उठवून कारवाई करायला भाग लावले अशा आमच्या वाघिणीचं सगळ्यात पहिल्यांदा कौतुक करतो व जे सागर वाईन्स नावाचं अनधिकृत देशी दारूचं दुकान नगरपालिकेचे खोटे दाखले घेऊन, त्याचप्रमाणे बाकीचे जे दाखले आहेत, संबंधित विभागाच्या ज्या परवानग्या आहेत त्या मिळवून अनधिकृत असणारं दुकान अधिकृत दाखवून गेल्या 20 वर्षापासून सुरू होतं. त्या संदर्भात या लढाईचं आज पहिलं पाऊल पुढे पडलेलं आहे. अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन नगरपालिकेने पण तसं पत्र दिलेलं आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सुनील सहस्रबुद्धे साहेब तसेच पाटील साहेब यांनी बानोबी शेख यांना आश्वासन दिलं, तसंच त्याप्रमाणे लेखी पत्रही दिलं की आम्ही याच्यावर लवकरात लवकर कारवाई करू व ती कारवाई पुढील एक महिन्यात न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल, अशी मी सर्वांसमोर साहेबांना ग्वाही देतो व त्यांनी जे आत्ता तत्परता दाखवली तीच यापुढे कामात टिकवून ठेवावी व लवकरात लवकर संगमनेरकरांना न्याय मिळवून द्यावा, एवढी अपेक्षा मी त्यांच्यापुढे व्यक्त करतो व थांबतो.
आज या ठिकाणी जे उपोषणाचा चौथा दिवस आहे, हे उपोषण कशा पद्धतीने स्थगिती करण्यात आली, काय यांच्या ज्या मागण्या होत्या त्या आपण काय आश्वासन देण्यात आले?
आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी आम्ही त्या बाबतीमध्ये इथल्या उपोषणाच्या बाबतीमध्ये आम्ही संपूर्ण माहिती दिली. सौ मीना जे नवले आहेत त्यांचे जे कंट्री लिकरचे दुकान आहे ते बंद करण्याबाबत त्यांची तक्रार होती. त्यांनी जे कागदपत्राची त्याच्यामध्ये तक्रारीमध्ये नमूद केले होते त्या बाबतीत आम्ही नगरपालिकेकडून चौकशी केली. त्यांचं पत्र पण आम्हाला प्राप्त झालेलं आहे. माननीय अधीक्षक साहेबांना आम्ही सदरचा पाठपुरावा करून वरिष्ठ कार्यालयाला आम्ही सगळा रिपोर्ट आम्ही पाठवणार आहे. त्यानुसार मग पुढील कारवाई होणार आहे दुकान बंद करण्याबाबत.
नेमकं याच्यामध्ये जे बोगस कागदपत्र जे दिले असा हा जो आरोप होता तो आपण पडताळणी केली का त्या संदर्भात?
हा, मुख्याधिकारी साहेबांना आम्ही पत्र दिलं होतं. त्या बाबतीत त्यांनी स्पष्ट सांगितलं का सदरचे जे कागदपत्र आहेत हे बोगस आहे, बनावट आहे, असं त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे. त्यामध्ये घराचं आलं आहे, बांधकाम परमिशन आहे, या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ह्या संपूर्णपणे बेकायदेशीर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बनावट आहे हो असं, सही शिक्के सह्या वगैरे असं.
किती दिवसात कारवाई होऊ शकते असं?
आता आम्ही आता हे इथून यांचं उपोषण सुटलं त्यानंतर आम्ही लगेच आम्ही वरती वरिष्ठांना आम्ही रिपोर्ट पाठवणार आहे आणि वरिष्ठाकडून जे पण आदेश येतील ते आम्ही तात्काळ यांना एक पत्र देऊ. जो बी निर्णय होईल वरती त्यांना आम्ही कळवून आम्ही तो कारवाई पूर्ण केली जाईल.
थोडंसं घ्या. हा, घ्या घ्या. साहेब दिसता का? साहेब पण दिसले पाहिजे बरं का. साहेबांनी फार कष्ट केले आपल्या उपोषणाकरता.
सुटलं असं की आपण एक्साईजचे
एक्साईजचे साहेब.
एक्साईजचे आपले सिनियर आलेले आहेत. त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिलं आहे की स्थगित मला एक महिन्याचा कालावधी द्या, एक महिन्यानंतर एक महिन्याच्या आत मी काही असेल ते पूर्ण कारवाई करून दुकान बंद करणार आहे. आणि माझं असं म्हणणं आहे, आज चौथा दिवस होता आज माझ्या उपोषणाला. एक महिन्यापर्यंत हे उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. एक महिन्यात जर कारवाई जर झाली नाही तर हे आंदोलन खूप मोठ्या स्वरूपात हे होईल, हे माझं आश्वासन आहे प्रशासन. धन्यवाद.